नमस्कार, इनसाइड स्टोरी, मी रेश्मा शिंदे. पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आपल्या अग्रवाल भाभीच्या स्टॉलवर आणि इथे आहे क्षितिजा बुटीक यांचं स्टॉल. आणि इथे आपण पाहतोय की जे आहे इथं आहे बेडशीटचं स्टॉल आहे. इकडे आहे ते लेडीजचे सर्व आर्टिकल्स आहेत आणि तुम्ही पाहताय की ह्या ज्या बेडशीट आहेत ते युनिक बेडशीट आहेत. या बेडशीट इलेस्टिकवाल्या आहेत, त्याच्यामुळं त्या कशा आहेत आणि आपल्या भाभीला, सुषमा भाभीला काय रिस्पॉन्स आहे, आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. भाभी, कैसा रिस्पॉन्स है आपको?
मुझे बहुत अच्छा रिस्पॉन्स और जो पीछे लेके गए वो डबल आ रहे हैं.
जिसने आयोजित किया है स्मिता आहिर मैम ने, तो उनके लिए आप क्या कहना चाहेंगे?
आयोजन अच्छा किया उन्होंने और आगे भी करना चाहिए.
तो आपको क्या लगता है कि ये 3 महीने में एक बार होना चाहिए कि साल में एक बार?
नहीं, कोई फेस्टिवल आया तो ही होना चाहिए, तो सेल ज़्यादा बेटर होता है.
ओके, तो अभी कौन सा फेस्टिवल है आपकी?
अभी संक्रांत है.
संक्रांति में लेडीज का क्रश ज़्यादा, साल का पहला महीना भी है.
हाँ। हाँ.
तो आपकी ज़्यादा कमाई बहुत सारी मस्त हो गई है?
बढ़िया बढ़िया, एक नंबर, खुश हूँ मैं.
चलो, भाभी की कमाई बहुत अच्छी हो गई है. तो
वन डे और स्टे कर सकते हो तो चलता.
वन डे और बढ़ाए तो चलता बोलते हैं. तो मुझे पैकेट
पूरा ले लो.
तो यहाँ पे आप बात करते हैं भाभी से, देखिए भाभी के. और भाभी, आप बोलिए की आपका रिस्पॉन्स कैसा है और संक्रांति है तो आपके वो वान के लिए ज़्यादा कुछ खरीदी की नहीं?
नहीं, अपने पास वान के आइटम्स नहीं है अभी. घर पे रखी वो सब चीज़ें. अभी यहाँ पे क्लचर्स वगैरह है, बैग्स पर्सेस है, तो बैग्स पर्सेस वगैरह का भी बहुत अच्छा रिस्पॉन्स है. हाई क्वालिटी रेंज होके भी लोगों ने पसंद किया, क्वालिटी अच्छी होने की वजह से.
बॅग आणि पर्स का कलेक्शन बहुत अच्छा है भाभी के पास. तर तुम्ही सगळ्यांनी या आणि कलेक्शन आजचा 10 वाजेपर्यंतच आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त पुसदकरांनी रिस्पॉन्स द्या आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. या लवकरात लवकर, एवढंच मी सगळ्यांना बोलते. भाभी, तुमच्या दोघींच्या स्टॉलला आमच्याकडून शुभेच्छा. Thank you. आता इथं आपण पाहतोय की बाहेरचे स्टॉल पण आलेले आहेत. तर बाहेरचा स्टॉल कुठला आहे, बाहर का स्टॉल कहाँ से आहे? ये हिंदी साइड है, त्याच्यामुळे आपण हिंदी मराठी मिक्स घेतोय, समजून घ्या माझ्या ऑडियन्स. तर ये बाहर से आए हैं, तो इनका स्टॉल आप देख रहे हैं, तो आप इनसे बात करते हैं. भाभी, आपका नाम और स्टॉल के बारे में थोड़ा बताइए.
मेरा नाम दर्शना सिसोदिया है. मैं खुद फैशन डिज़ाइनर हूँ. ये पूरा क्लोथिंग ब्रांड डिज़ाइनर का है. मेरा होम टाउन नागपुर है, पर मेरा पूरा वर्कशॉप. आप मुझसे जो भी चीज़ लेंगे, इस चीज़ की गारंटी है, डिज़ाइनर है और पीस यूनिक है.
आपण इकडे पाहिलेलं आहे की यांची हे सुद्धा डिझायनर असल्यामुळे यांचं एक एक पीस हे युनिक आहे, म्हणजे कॉमन होणार नाही. महिलांचं कसं असतं की मी घातलेला ड्रेस दुसऱ्यांनी परिधान नको केलेला पाहिजे किंवा मी घातलेली साडी नको. तर हे डिझायनर आणि रेट
मेरे पास 500 से लेकर
तर म्हणजे तुम्ही बघताय की इथं रिझनेबल रेट आहे, म्हणजे 500 पासून तुम्हाला जसं शॉपिंग घ्यायचं त्याच्यानुसार आहे. आणि सगळे तुम्ही बघता इथं टॉप पण आहेत, साडी पण आहे, टॉप पण आहे. पाहू शकता तुम्ही किती छान इथं व्हेरिएशन आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, एलिफंट किती छान सुंदर इथं केलेलं आहे. हा बघा, ब्लॅक किती छान आहे. म्हणजे तुम्ही जीन्सवर पण घालू शकता आणि असं इतर वेळेस पण दुसरं पण खाली स्कर्ट वगैरे घालून पण हे वेअर करू शकता. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर आजचाच लास्ट दिवस आहे, 10 वाजेपर्यंत सगळ्यांनी या, जास्तीत जास्त जास्तीत जास्त या, रिस्पॉन्स द्या. भाभी, आपलं नाम एक सांगा तुम्ही.
दर्शना सिसोदिया.
दर्शना सिसोदिया भाभीच्या स्टॉलला पण भेट द्या आणि सगळ्यांनी नक्की या. Thank you so much.
ऐसा खड़े हो.
आता इथं आपण आलेलो आहे. या स्टॉलवर मी आली तेव्हा खूप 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 गर्दी होती नंदा भाभी तोष्णीवाले यांच्या. आणि इथं बघताय आपण की साड्यांचे ब्लाऊज हे युनिक आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत आणि खूप छान क्वालिटी दिसते इथं, तुम्ही पाहू शकताय. आणि इथे आहेत आपल्या ताई. तर या ताईंनी पण शॉपिंग केलेली आहे. काय केली शॉपिंग ताई तुम्ही?
साडी.
शुभांगी ताई.
घेतली, साडी घेतली आणि खूप छान आहे. यांच्याकडचं कलेक्शन खूप छान आहे.
मग आता इथं जर नसलं तरी त्यांच्या घरी जाऊन तुम्ही शॉप करणार?
नक्की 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 जाईल.
नंदा भाभी, कैसा रिस्पॉन्स है आपको?
बहुत बढ़िया रिस्पांस मिला. साड़ी की क्वालिटी, साड़ी और सबको पसंद आई और सभी ने मुझे उसके लिए बहुत ज़्यादा रिस्पांस भी अच्छा मिला.
ओके ओके आपने चीज़ भी वैसे यूनिक रखी है. देखो, आपके यहाँ कितनी भीड़ बढ़ रही है. चलो, ऑल the best आपको. आपण इथं पाहतोय की किती सुंदर म्हणजे चपलांपासून, साड्यांपासून, ब्लाऊजपासून लेडीजचे सर्व आर्टिकल, कारण मग मकर संक्रांती आहे, संक्रांतीची शॉपिंग आहे. आणि इथं बघतोय आपण ब्लाऊज पण आहेत, रेडीमेड ब्लाऊज आहे, रेडी टू वेअर. नमस्ते. ताई, कुठून आल्यात आपण?
अकोलावरून.
अकोल्यावरून. काय नाव तुमचं?
मोनिका राठी.
अच्छा, हे तुमचं स्टॉल कोणतं हे आहे ना?
माझा हेअर एसेसरीज आणि फुटवेअर आहे.
ओके, हेअर ॲसेसरीज आणि फुटवेअर. ओके, काय रेटपासून आहेत फुटवेअर तुमचे?
माझ्याकडे 300 पासून 800 पर्यंत आहे.
ओके ओके आणि कम्फर्टेबल आहेत सगळे?
हो, एकदम कम्फर्ट सोल येणार, टिकाऊ आणि युजफुल आहे एकदम.
अच्छा, thank you ताई. नमस्ते भाभी.
नमस्ते.
आपका मैं देख रही हूँ कि रेडीमेड ब्लाउज का कलेक्शन बहुत अच्छा है. तो कहाँ से है भाभी आप?
मैं यवतमाल से हूँ.
ओके, यवतमाल में आपका शॉप कहाँ पर है?
मेरा तावड़े हॉस्पिटल, दत्त चौक में है.
ओके.
महावीर क्रिएशन.
क्या नाम है आपका?
मेरा पूनम जैन है.
और शॉप का?
Mahavir creation.
Okay, thank you ma'am.
रिस्पॉन्स कैसा मिला आपको?
बहुत अच्छा रिस्पॉन्स है और सभी कस्टमर्स भी बहुत अच्छे हैं.
ओके, आयोजक स्मिता मैम के बारे में क्या बोलना चाहेंगे?
स्मिता मैम के बारे में यही बोलूँगी कि वो बहुत मेहनत करते हैं इसको सक्सेस बनाने के लिए और हम स्पेशली सब छोड़ के यहाँ पर आते हैं.
ओके, तो रिस्पॉन्स आपको मिला ना पुसदकर की तरफ से?
बहुत बहुत अच्छा, बहुत बढ़िया रिस्पॉन्स मिला.
आप दोनों भी साथ में हैं?
जी.
नमस्ते भैया. चालू आहे का? Okay okay. काय म्हणता वहिनी, तुम्हाला डिस्काउंट पाहिजे का?
अजून पाहणं सुरू आहे.
बर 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 काय म्हणते ताई, तुम्हाला आमच्या पुसदकर डिस्काउंट खूप मागतायत का?
हो, खूप डिस्काउंट, बार्गेनिंग करतात, पण सेल छान झाला का?
सेल छान झाला ना? तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी उदगीरहून आले.
उदगीरवरून? बापरे, एवढे लांबून?
हो.
तरी पण पुसदकरांनी चांगला रिस्पॉन्स दिला का मग?
दिला, दिला.
नक्की दिला?
नक्की.
आणि सोबत कोण आहे तुमच्या?
माझे पप्पा आहेत.
अच्छा, ते सर. काका नमस्ते, कसं वाटतं पुसदला येऊन?
छान वाटते.
बरं, कसं आहे कलेक्शन तुमचं? जास्त सेल झाला की नाही?
चांगला झाला, चांगला झाला.
छान झाला ना? चला, स्वागत तुमचं पुसदला. पुन्हा आणखीन एकदा येऊन भेट द्या.
चाल चाल चाल.
नमस्ते ताई, तुमचं काय काय आहे इथं स्टॉलमध्ये?
आम्ही अमरावतीवरून आलेलो आहोत. आमच्याकडे कुर्ती आहे, ड्रेस आहे, टॉप आहे, त्याच्यानंतर साडी आहे, गाऊन आहे, चिप्स आहे, होममेड चिप्स आहे, अगरबत्ती ऑर्गॅनिक.
ओके, कपड्यांसोबत तुम्ही फूड कसं काय मिक्स केलं?
मॅडम, घरचं प्रोडक्ट होतं, त्यामुळे मग बनवलं.
Okay okay. आणि कुर्ती तुमचे म्हणजे तुम्ही
500च्या रेंजमध्ये आहे.
ओके, सर्व 500च्या रेंजमध्ये. Very good, very good. चला, ऑल the best. कसा म्हणतो रिस्पॉन्स तुमचा?
कालचा रिस्पॉन्स छान होता. आता बघूया आज काय होणार.
ओके, आणि जे आयोजक आहेत त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे?
आयोजकांचं तर खूप छान आहे. म्हणजे मला वाटलं नव्हतं त्यांचा स्वभाव इतका चांगला असेल, पण मी परत काम करायला आवडेल मला त्यांच्यासोबत.
बरं, पुन्हा 3 महिन्यांनी ठेवला तर येऊ शकता का तुम्ही?
हां.
3 महिने जर पुन्हा ठेवला तर येताल का?
हो, नक्कीच. मी त्यांच्याशी बोलली ना, कालच बोलली. मला करायचं त्यांच्यासोबत काम परत.
चालेल, मोस्ट welcome तुमचं.
Thank you, thank you.
ताई, हे तुमच्या मोत्यांचं काहीतरी युनिक वाटतंय मला. काय आहे हे?
हँडमेड पर्स आहे.
तुम्ही स्वतः केलेत का?
हो.
कुठले आहेत तुम्ही?
पुसद.
पुसदच्याच आहे का? कुठे आहे तुमचं शॉप?
शॉप नाही आहे, घरी बनवलं.
घरी बनवलेलं आहे हँडमेड. तुम्ही बघताय मोतीचं वर्क आहे, खूप मेहनत लागते. तर या स्टॉलमध्ये पण काहीतरी वेगळं तुम्हाला घालायला भेटेल, घ्यायला भेटेल. तर नक्की या आणि या स्टॉलला पण भेट द्या. आणि पुसदचे असल्यामुळे तुम्ही यांना पर्सनल पण भेटू शकता. तुमचा ॲड्रेस सांगा.
गोपासिंग नाईक चौक, सप्तगिरी.
तुमचं नाव काय?
श्वेता राठोड.
आणि स्टॉलचं, म्हणजे तुमच्या दुकानाचं?
दुकान नाही आहे, घरीच बनवलं.
ओके ओके, चालेल ताईंनी आपल्याला ॲड्रेस दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. नमस्कार, आपण इथं पाहतोय की इथं जे आहे ते ओरिफ्लेमचे प्रोडक्ट आहेत आणि इथे जे आहे ते हे महिला मंडळ एकत्र आहेत, मेन या ताई येतात. तर ताई, मला सांगा की पुसदला तुम्हाला रिस्पॉन्स कसा भेटला?
खूप छान रिस्पॉन्स आहे. आमचे सर्व प्रोडक्ट
पाहताय तुम्ही, इथं सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळे, ताई, तुम्ही प्रॉपर पुसदचेच का?
नाही, मी अमरावती.
आणि तुमच्यासोबत जे आहे स्टॉल अच्छा, पुसदची टीम आहे.
माझी टीम आहे.
Okay, okay. आणि तुम्ही जे इथं म्हणजे या कॉस्मेटिक सोबत तुम्ही जे इथं स्पून लावले, याचं कसं काय कॉम्बिनेशन लावलं?
हे आमच्या कम्युनिटीमध्ये काही असे छान छान गिफ्ट्स मिळतात.
गिफ्ट्स मिळतात. गिफ्ट्स आहे बघा. तर हे कितीचं शॉपिंगवर आहे?
हे आहे आम्हाला पॉईंट्स असतात.
बघा, स्वतःचं सौंदर्य वाढवताना तुम्ही कॉस्मेटिक शॉपिंग करताना ओरिफ्लेम सारखा ब्रँड घेताना तुम्हाला सोबत गिफ्ट पण मिळणार आहे आणि ते पण इतक्या सुंदर स्पूनचा सेट आहे, पूर्ण पाहू शकताय. ब्रँडेड गिफ्ट्स आहेत, त्यासोबत इथं हँडमिक्स पण आहे, ब्लेंडर पण आहे. तर इतकं छान हे आहे. तर मॅम, मला सांगा की जे आयोजक आहेत, स्मिता आहे, अरुण मॅम, तर त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
स्मिता मॅडम खूप छान आहे. त्यांचं मत खूप मस्त आहे. त्यांनी मला स्वतःहून इथं बोलवलेलं आहे.
तर म्हणजे तुम्हाला रिस्पॉन्स छान आला पाहिजे.
रिस्पॉन्स खूप छान आला.
आणि ओरिफ्लेमचे तुमचे किती मेंबर झाले मग इथे?
जवळपास इथे तर भरपूर मिळाले मला. रिस्पॉन्स पण खूप छान आहे.
सुनीताताईंनी आम्हाला खूप छान संधी दिली आहे.
आणि हाच जर स्टॉल पुन्हा तुम्ही येताल का?
रेणू.
तर त्यांनी सांगितलेलं आहे की यांचा स्टॉल खूप छान आहे आणि या स्टॉलमध्ये ते पुन्हा पण यायला तयार आहेत. तर मला सांगा की तुम्ही कालपासून आहे तर आज पण कसा रिस्पॉन्स होता सुरुवातीपासून?
काल पण पहिला दिवस खूप छान रिस्पॉन्स होता आणि काल आम्ही भरपूर ॲड केली, त्यामुळे आज पण त्याच्यावर दुप्पट रिस्पॉन्स आहे आणि इथे सर्व छान आहे. सोबत आमचं कॉस्मेटिक प्रोडक्ट असल्यामुळे याला पण चांगला रिस्पॉन्स आहे आणि मॅडमला thank you म्हणजे त्यांनी छान स्टॉल लावण्याची संधी दिली. सगळ्यांनी या आणि व्हिजिट करा.
तर तुम्ही लवकरात लवकर आज 10
आमचा या मागचा हेतू असा आहे की सर्व घरापर्यंत आमचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स पोहोचले पाहिजे. स्किन पण चांगली हेल्दी झाली पाहिजे, सर्वांचं लुक ब्राईट झालं पाहिजे आणि त्यासोबत सोबत त्यांना वर्क फ्रॉम होमची आम्ही संधी दिली.
आपण पाहतो इथं की पहिल्या महिला आहे की जसं स्वतः सुंदर राहताना दुसरी महिला सुंदर दिसावं असा त्यांचा मोटो दिसतो. तर मला हे खूप आवडलं. ऑर्गॅनिक प्रोडक्ट तुम्ही घेऊन स्वतःचं सौंदर्यात भर करा असं त्यांचं म्हणणं आहे. तर नक्कीच व्हिजिट द्या. आज 10 वाजेपर्यंत आहे, तरी पण पुसदचे पण मेंबर्स आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घेऊ शकता. नंतर पण तुम्हाला पुन्हा पुन्हा रिपीट इथं जॉईन करता येईल. तर धन्यवाद तुम्ही इथं आल्याबद्दल.
ताई, मला हे तुमचं खूप आवडलेलं आहे की तुम्ही हाताने एक रेडीमेड रांगोळीचं ऑप्शन तयार केलेलं आहे इथे. आणि इथे नथ पण पाहतोय आपण, कमळाचं फूल पण पाहतोय, बाकी फुलं पण पाहतोय. खूपच सुंदर केलेलं आहे आणि याला मेहनत खूप लागते. तर ही याची चालना आणि याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
ताई, मी हे क्लास केले आणि क्लास केल्यामुळं मला इथं स्मिताताईंना एक दिवसाचा स्टॉल लावायची संधी दिली. त्यांना सामान आवडल्यामुळं ते परत मला आज म्हणत की माझी तर इच्छा नव्हती आज येण्याची, कारण माझ्याकडे स्टॉल नव्हता. पहिल्या दिवशी मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि माझा खूप सारा स्टॉक गेलेला आहे.
तुमचं स्टॉक जवळ संपत आलेला आहे आणि हे खरंच युनिक काहीतरी तुम्ही ठेवलेलं आहे. वेगळं आगळं मला पाहायला भेटलं रांगोळीमध्ये. तर तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलेले?
मी कोमल देशमुख आणि मी इथंच पुसदला श्रीरामपूरमध्ये राहते. ऑर्डरनुसार रांगोळी तयार करून मिळेल.
ओके, बघा, हे कोमल देशमुख ताई पुसदच्याच आहेत आणि हे ऑर्डरनुसार तुम्हाला छानशा सुंदरशा रांगोळ्या पण बनवून देणार आहेत आणि हँडमेड यांच्याकडे बँगल्स पण आहेत, त्या पण तुम्ही घेऊ शकता आणि सुंदर अशा बांगड्या आहेत, या पाहू शकता.
आणि बँगल पण
Thank you ताई. हा स्टॉल आपण पाहतोय की लेडीज आर्टिकल आहेत आणि लेडीज आर्टिकलला चांगलेच भरघोस गर्दी झालेली आहे आणि छान रिस्पॉन्स आहे यांना. तर आपण या ताईंना बोलूया. ताई, कुठून आलेले आहेत आपण?
यवतमाळ.
यवतमाळ का? आणि कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
बहुत बढ़िया, बहुत अच्छा लग रहा है इनके साथ काम करके.
अच्छा, आणि आयोजकांबद्दल काय बोलताल?
स्मिता मैडम का नेचर भी बहुत अच्छा है और सब मैनेजमेंट भी बहुत अच्छा किया उन्होंने और मुझे आके यहाँ पे बहुत अच्छा लगा, खुशी हुई.
जर पुन्हा तुम्हाला बोलवलं तर येताल का तुम्ही?
बिल्कुल, उनको बोला अगले जब आएगा तो मेरे को बताना, दिवाली पे रहेगा बोले, तब तब भी मैं
ओके, मोस्ट welcome. आपका अच्छा रिस्पॉन्स आज भी मिले आपको. Thank you. आता इथं आपण पाहतोय की पूर्ण हेअरस्टाईलबद्दल आहे. हेअरस्टाईल आहेत, क्लचर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूपच सुंदर. आपल्याला बायकांना कसं केस पण सुशोभित करायला आवडतं, तर त्या युनिक असं कलेक्शन इथं दिसतंय तुम्हाला, तर तुम्ही पाहू शकताय. तर ताई, सांगा, तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी अकोल्याहून आलेली आहे. पल्लवी हेअर एसेसरीज, परी क्रिएशन नाव आहे. माझ्याजवळ लेटेस्ट सगळं कोरियन ब्रँडमधले हेअर एसेसरीज आहे.
बरं, यात युनिक असं काय काय आहे आणखीन?
युनिक म्हणजे जुड्याचे क्लचर आणि लेटेस्ट जुडा पिन, लेटेस्ट आपले कोरियन क्लचर गॅरंटीवाले.
मग तुमचं रिटेल आहे की होलसेल आहे?
माझं रिटेल आहे.
ओके, आणि पुसदला रिस्पॉन्स कसा आला तुम्हाला?
एकदम बढिया.
आणि आयोजकाबद्दल काय म्हणणं आहे?
सुपर डुपर. आयोजकाबद्दल काय सांगायचं तर कमीच आहे, जेवढं बोललं तेवढं कमीच आहे.
बरं, दिवाळीला पुन्हा आयोजक ठेवणार आहे, तर येणार का तुम्ही?
मी त्याची नेहमी परमनंट क्लायंट आहे.
Okay, thank you so much. आपण इथं पाहतोय की किती सुंदर स्टोनची ज्वेलरी आहे आणि या ज्वेलरी पाहू शकता, सुंदरच्या सुंदर आहेत. आणि या ज्या ताई आहेत ते उमरखेडून आलेल्या आहेत. तर काय म्हणताय ताई, कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला इथे?
छान.
हं?
खूप छान रिस्पॉन्स आहे. अतिशय सुंदर अशी अरेंजमेंट केलेली आहे स्मिताताईंनी. खूप खूप धन्यवाद स्मिताताईंचे.
पुन्हा व्हिजिट देणार ना पुन्हा जरा स्टॉल ठेवला तर?
नक्कीच, नक्की देऊ.
चालेल, मोस्ट मोस्ट welcome तुमचं.
Thank you.
इथं बघा, किती छोटंसं बाळ एक शॉपिंग करायला आलेलं आहे. <laughs> नवीन वर्षाची शॉपिंग बाळाची आत्ताच होत आहे. एक गोंड असं सुंदरसं बाळ आलेलं आहे. काय नाव आहे बाळाचं? आकाश. मुलगा आहे का?
हो.
तरी बरीच शॉपिंग करायला आला मुलगा. कोणासाठी घेणार बाळ, मम्मीसाठी की नवरीसाठी? <laughs> काय म्हणतात ताई, तुम्ही कुठून आलेले आहेत?
तुम्ही मँगलोरवरून.
बँगलोरवरून?
Mangalore, Mangalore.
Mangalore, okay. कैसा रहा रिस्पॉन्स यहाँ का?
बहुत अच्छा.
आपका चाहिए वैसा टारगेट अचीव हो गया ना?
हो रहा है.
Okay.
नहीं, crowd is very good, but बहुत.
ओके, अगर नेक्स्ट टाइम आपको बुलाए तो आएंगे आप?
Definitely.
Okay, most welcome. आपका नाम बताइए.
Shruti Mogera.
Okay, thank you. इथं पहा, आहेत सारिका गायकवाड ताई, ज्यांची गणेश गिफ्ट शॉप आहे आणि तिथे खूप खूप छान युनिक गोष्टी भेटतात. तर इथं त्यांनी लकी ड्रॉ पण ठेवलेला आहे. तर त्यांचा रिस्पॉन्स त्यांना कसा भेटला आपण विचारूया.
खूप सुंदर रिस्पॉन्स भेटला आहे आणि क्राऊड खूप छान आहे आणि सर्व कस्टमर्स एकदम खुश आहेत. हे पूर्ण यालाच खूप खुश आहे, कारण प्रत्येक स्टॉलला रिस्पॉन्स खूप काल छान भेटला. होप सो आज पण खूप सुंदर मिळेल.
चला मग, लकी ड्रॉमध्ये माझा नंबर आहे. <laughs> आपण इथं बघतोय की हँडमेड कॉस्मेटिक तयार केलेल्या गोष्टी आहेत आणि खूपच सुंदर आहेत. शॅम्पूपासून, ब्युटी क्रीमपासून, लिप बामपासून आणि सुंदर सुंदर हाताने केलेल्या सोप पण आहेत, लिपस्टिक पण आहेत. खूपच सुंदर आणि छानसं कलेक्शन इथं आपल्याला पाहताय आपण. तर ताई, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही हे कधीपासून करताय?
माझं नाव प्रियंका कदम आहे आणि मला 2 वर्ष झाली मी या बिझनेसमध्ये.
ओके, कसा वाटला तुम्हाला इथं रिस्पॉन्स?
खूप छान भेटला आणि मी सगळं माझं केमिकल फ्री आहे, हँडमेड मी स्वतः बनवते. त्यामुळे तुम्ही अगदी डोळे झाकून लहान मुलींपासून मोठ्यापर्यंत सगळ्या वस्तू वापरू शकता.
ओके, बघा, यांनी स्वतः बनवतात आणि केमिकल नाही आहे कोणतंच, हँडमेड आहे. रिस्पॉन्स खूप छान छान आहे. तर आपण सर्व येऊन इथं भेट द्या 10 वाजेच्या आत. चला ताई, thank you, शुभेच्छा तुम्हाला. इथे आपण पाहतोय की घुमळे सर आणि मॅम दोघंही सपत्निक शॉपिंगला आलेले आहेत आणि यांची शॉपिंग म्हटल्यावर भरपूर आहे. बघा, सरांनी उचललेलं आहे आणि आता <clears throat> घरी पार्टीला पण बोलवणार आहेत ते छान छान पदार्थ करून. तर काय काय शॉपिंग केली आहे?
ओमाय का, ओमाय काय?
तर काय काय मॅम, काय काय घेतलेलं आहे तुम्ही?
आम्ही आलू पापड घेतले, साधी आलू शेव घेतली, नंतर मुगडाळीचे पापड घेतले, नाचणी पापड.
एकदम टेस्टी आणि छान आहे आपलं नाचणी.
छान आहे, मस्त.
चला, बाहेरून आलेल्या स्टॉलवाले जे आहेत ते अकोल्याहून आलेत आणि ते खुश खुश झालेत की मॅमनी एवढी छान शॉपिंग केली. मॅम, नाचणीचं काय घेतलंय का तुम्ही?
नाचणीचं पापड घ्यायचे राहिले, पाहून राहिलो घ्यायचे की नाही तर.
नाचणी आता हिवाळ्यात सगळ्यात पौष्टिक असते मॅम, घ्या तुम्ही.
आणि खूप टेस्टी आणि खूप छान आहेत नाचणीचे पापड, सगळ्यांना सांगते. आणि आलू पापड वगैरे, आलू शेव हे सगळं आपलं एकदम टेस्टी आहे.
हे बघा, ताई, तुमचं नाव काय आहे?
तुळजाई गृहउद्योग, शिल्पा देशमुख, अकोला.
ओके. अकोल्याहून या ताई आलेल्या आहेत आणि त्यांनी स्वतः सगळं बनवलेलं आहे. आपण पाहतोय की नाचणीचे, आलूचे सगळे पापड आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे इथं शेव आहेत आणि नाचणीचे, आलूचे एक वेगळा प्रकार आपल्याला बघायला भेटतोय. मूगडाळ वगैरे सगळ्याचे पापड आहेत. तुम्ही व्हेरिएशन पहा आणि नक्की घ्यायला या.
हो. इथं पाहतोय की आपण आपल्यासाठी साड्या, ज्वेलरी तर घेतोच, पण देवासाठी ज्वेलरी, साड्या, आपलं सॉरी, ड्रेस घेण्याचे इथं रेखावर मॅम आलेले आहेत. तर मॅम, तुम्ही तुमच्या बाळकृष्णासाठी काय घेतलेली शॉपिंग? <laughs> सांगा सांगा.
आणि ड्रेस वगैरे घेतलेले आहे.
ओके ओके आवडलं तुम्हाला इथलं कलेक्शन?
खूप छान आहे.
भाभी, आप कहाँ से हैं और ये जो भगवान के ड्रेस है इतने प्यारे प्यारे, छोटे छोटे, अच्छे से, तो ये कैसे कॉस्टिंग रखी है और आपको कैसे इस पे इंस्पायर मिली आपको?
हाँ, मैं खामगांव से हूँ, किरण चांदर.
आपका आवाज़ कम आ रहा, माइक पकड़ो.
आ रहा?
माइक पकड़ो.
हाँ, मैं खामगांव से किरण चांदर. यहाँ पे बहुत प्यारे प्यारे भगवान के पोशाक है. मथुरा, वृंदावन, सूरत और कलकत्ता से लाती हूँ. बहुत ही मतलब कम कॉस्ट में देती हूँ और बहुत अच्छा रिस्पॉन्स है यहाँ का.
चलो, आपने भगवान के इतने अच्छे अच्छे कॉस्ट्यूम रखे हैं, इतने अच्छे ड्रेस रखे हैं, इसके लिए आपको बहुत बहुत शुभकामनाएं. अच्छा रिस्पांस मिला आपको? आयोजक ने अगर आप फिर से रखा तो आप आएंगे?
हाँ, बिल्कुल, जरूर आएंगे.
चलो, अच्छा. आपके अकोला अकोला क्या शॉप का नाम और एड्रेस बताइए.
गिरिराज पूजन भंडार, खामगाव, गांधी चौक.
ओके, thank you भाभी.
के पास.
नाशिकच्या जवळ धुलिया मालेगाववरून इतक्या लांबून हे आलेले आहेत आणि यांचे जे ज्वेलरी आहे ते तुम्ही बघा, खूपच सुंदर आहे, युनिक आहे. आणि हे बघताय तुम्ही की एक गाय आहे सुंदरशी आणि स्टोनचा एक इयरिंग आहे. किती सुंदर सुंदर आहे हे. आणि इथं बघा, लॉयन पण आहे. ते हातात घेऊन दाखवा ना थोडंसं. इथं पाहताय आपण, लॉयन आहे खूपसा, किंग आपला जंगलचा आणि हॉर्स पण आहे. हे इयरिंगमध्ये इतकं सुंदर कॉम्बिनेशन आपण पाहतोय आणि हे जे आहे डिफरंट आहेत आणि खूप सुंदर आणि युनिक मी आत्ता आज पुसदला आपल्या पाहते. भाभी, आप कहाँ से और पूरा नाम बताइए आपका.
हम मालेगांव से है, धुलिया मालेगांव से.
ओके.
गुजराती है.
गुजराती है. तो कैसा रहा आपको यहाँ पे रिस्पांस?
बहुत ही बढ़िया रहा.
अच्छा लगा आपको?
बहुत ही सुंदर लगा.
अगर आयोजक फिर से अरेंज करेंगे तो आप आएंगे क्या?
जरूर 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 आएंगे.
ओके ओके, चलो, आपको बहुत बहुत बधाई हो और अच्छा लगा. ये यूनिक कलेक्शन मुझे देखने को मिला, मुझे भी काफ़ी पसंद आया है ये. तो जल्दी से मेरे पुसदकार आइए, आज रात 10 बजे तक ये स्टॉक है, तो जल्दी से जल्दी आइए. बहुत सुंदर सुंदर, प्यारे प्यारे यूनिक इयरिंग है यहाँ पे है.
रियल स्टोन की सब माला.
रियल स्टोन की भी माला यहाँ पे है जो यूनिक दिख रही है आपको, देख रही है, एकदम सुंदर सुंदर और बहुत ही प्यारी है. खूपच सुंदर इथं बँगल्स पण आहे आणि कलेक्शन मला खूपच आवडलं. खूप सुंदर आणि युनिक आहे, डिफरंट आहे, जे आपल्या पुसदमध्ये सध्या तरी कोणी मी पाहिलेलं नाही आहे कोणाच्या कोणी वेअर केलेलं. तर बघू शकताय तुम्ही, किती सुंदर आणि वेगळं कलेक्शन आहे, हटके डिफरंट आहे. तर नक्की या, लवकरात लवकर भेट द्या. नगरचे ताई आपल्याला इथे भेटलेले आहेत, ज्यांचं लाकडी घाण्यावरचे तेल पण आहे इथे आणि घरी बनवलेले खाद्यवस्तू आहेत. तर ताई, तुमचा ॲड्रेस आणि तुमचं नाव सांगा.
श्रुती संग्राम पाटील, मोतीनगर.
Okay okay. ताईंना मोतीनगरला तुम्ही भेट देऊ शकता आणि आज स्टॉलवर येऊन भेट देऊ शकता. छान छान वस्तू इथे तुम्हाला ठेवलेल्या आहेत. तुमचं काय आहे इथं?
हां, ब्लाऊज वगैरे आहे आमचं.
रेडीमेड ब्लाऊज आहेत का?
हो, रेडीमेड.
काय नाव तुमचं?
सारिका.
सोबतच मोतीनगर?
हो.
Okay okay. ताई, तुम्ही कुठून आलेले आहेत? पुसदच का? काय काय तुमच्याकडे?
साडी व्हेरायटी पूर्ण आहे पुष्कळ. रेग्युलर वेअर, फॅन्सी वगैरे सगळं आहे.
जोरात बोला थोडंसं.
रेग्युलर वेअर, फॅन्सी साडीज वगैरे सगळं आहे. पुसदचीच आहे दीपाली मुंदडा.
ॲड्रेस सांगा ताई.
दीपाली मुंदडा, पलिकोंडावर लेआउट, मेडिकलच्या बाजू.
Okay okay, thank you भाभी. माळवरून इथं खाद्य पदार्थ घेऊन आलेले आहे. फूड स्टॉल आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय. कैसा रहा है भाभी आपको रिस्पॉन्स यहाँ पे?
बहुत बढ़िया रिस्पांस रहा है हमको और नेक्स्ट टाइम अगर हमको बुलाए तो हम ज़रूर ज़रूर आएंगे.
जो आयोजक है उनके बारे में क्या बोलना है आपका?
उनका तो नेचर देखना ही नहीं पड़ता. अरे कुछ भी बोलो, हर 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 आधे घंटे में आकर हमको पूछते हैं आपका रिस्पांस कैसा है, कस्टमर क्या आपका उनकी चॉइस कैसी है. मेरे प्रोडक्ट की सभी को टेस्ट बहुत अच्छी लगी और मेन बोलो तो मेरा खुद का गृह उद्योग है. मैं यवतमाल से हूँ और गुरु गृह उद्योग करके हमारा खुद का ब्रांड है. आज 4 साल से हम कर रहे हैं और हमको यहाँ पे बिजनेस का स्कोप बहुत अच्छा मिला है.
चलो, नेक्स्ट टाइम बुलाए तो आप पक्का आएंगे?
बिल्कुल पक्का आएंगे.
Okay okay, thank you so much. आपका फूड का बहुत है. हमारे पुसद के जयसवाल भाभी है, तो यहाँ का इनका कलेक्शन देखिए. इनका कलेक्शन भी ज्वेलरी का है, बहुत यूनिक और डिफरेंट ऐसा कलेक्शन दिख रहा है यहाँ पे. तो ये पुसद के होने के बावजूद आप यहाँ पे कलेक्शन देखने के बाद इनके खुद के शॉप पे भी आप जा सकते हैं. तो भाभी, कैसा रहा आपको रिस्पॉन्स?
बहुत बढ़िया.
तो आपके शॉप का नाम भी बताइए और एड्रेस भी बताइए.
OMG boutique, near Shivaji school.
Okay, कैसा रहा भाभी, कितना कलेक्शन हुआ?
बढ़िया.
चलो, तो मुझे पार्टी मिल जाएंगी.
बिल्कुल बिल्कुल.
<laughs> देखिए, आप जल्दी आज 10 बजे के पहले आ जाइए सब और ज़्यादा से ज़्यादा शॉपिंग करिए. यहाँ पे OMG boutique Pusad में भी है और आज उनका स्टॉल भी है, तो आज डिस्काउंट भी है, तो जल्दी आए तो आपको शॉपिंग करने को मिल जाएंगी संक्रांति की. चलो, ऑल the best भाभी आप सबको. आले एक माझ्या फेवरेट फूड स्टॉलला, जे आहे दावणगिरी डोसा. मी कोल्हापूर साताऱ्याला गेली की तिथं खाल्लेला आहे दावणगिरी डोसा आणि माझा खूप फेवरेट आहे. मला जसं कळालं की इथं फूड स्टॉलमध्ये दावणगिरी डोसा आहे, तर मी स्वतः तर खाणारच आहे, पण सोबत मी माझ्या घरी पण फॅमिलीला नेणार आहे. तर दादा, तुम्ही पुसदला आलाय, पहिल्यांदा आलाय, तर कसा वाटतो रिस्पॉन्स तुम्हाला?
सध्याच्याला ऍक्च्युली मध्ये चांगला आहे. सर्वांना पुण्याकडचा डोसा असल्यामुळं सर्वांना हा डोसा आवडत आहे आणि लोण्याचा, याच्यामध्ये हानिकारक काहीच नसतं. ऑइल वगैरे आपण काही वापरत नाहीत, काही नाही.
पूर्ण लोणीच टाकून देतो, कारण आणि या ठिकाणी पुसदकरांना आता हा डोसा खूपच आवडायला लागला.
हा डोसा म्हणजे आपलं जे रेडीमेड अमूलचं बटर असतं ना, त्याचं सॉल्ट खूप असतं, तर या सॉल्ट नसतं. हे लोणी आहे आणि व्हाईट बटर आहे, पांढरं लोणी आहे आणि ते डोस्यावर टाकल्यावर खूप छान होतं. मी घरी खूप वेळा ट्राय केलं पण मला जमलं नाही. हे ते म्हणतात ना, सोनारच्यातून कांडाचं, तसं त्यांनीच करावा आणि त्यांनीच खाऊ घालावा. खूप सुंदर असतो, टेस्टी असतो, यम्मी असतो. मी काल सुद्धा खाल्ला आणि आज पुन्हा खायला आलेली आहे. तर तुम्ही देखील आज 10 वाजेपर्यंत स्टॉल आहे, त्यांचे नंबर घ्या. तुमच्या लग्न समारंभ कार्यक्रमाला तुम्ही त्यांना इन्व्हाइट करू शकता, पार्टीला बोलवू शकता. आणि हा दावणगिरी डोसा पुसदकरांना आवडला आणि आणखीनही आवडेल, त्याच्यामुळे सगळेजण या आणि लवकरात लवकर भेट द्या. Thank you so much.